खरं सांगायचं झालं ना तर ज्याची काहीच गॅरंटी नाही ना त्याचं नाव जीवन आहे, आणि ज्याची फुल गॅरंटी आहे ना त्याचं नाव मरण. तर मला एवढंच म्हणायचंय भावा बहिणींनो, आपल्या आयुष्यात डिलेट नावाचं ऑप्शन नाही. त्याच्यामुळं हाय तवर जीवन हसून खेळून जगून घ्या. जिंदगीचा काहीही भरोसा नाही. जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या. कशाला एकामेकाला विनाकारण त्रास देत बसताय बरं? काय काय लोक असतात हो भावा बहिणींनो, घेण्याने देण्याची, ह्याला असं झालं त्याला तसं झालं, ह्यो आमका असा तमका फलाना आमका बिस्ताना अशी म्हणत बसते ती आणि लोकाला आहे ना त्रास देत बसते ती. ही ही काय काय लोकांचं आहे ना हो का ही काम असतं या. त्याच्यामुळं सांगती, आयुष्याचा भरोसा नाही, जिंदगीचा भरोसा नाही. हसा खेळा आणि हाय ना जीवन तवर हसून खेळून जगून घ्या. एकदा गेल्या मग संपला विषय. तुम्ही कोण आणि आम्ही कोण, बरोबर का नाही? जगा आणि दुसऱ्याला बी जगू द्या आनंदाने, हशी खुशी.